अमोल कोल्हेंच्या सत्कार कार्यक्रमामध्ये ठाकरेंच्या सेनेचा राडा बघायला मिळालाय. कोल्हेंकडनं देवदत्त निकम यांचा भावी आमदार असा उल्लेख करण्यात आला आणि यानंतरच हा सगळा वाद उद्भवला. यानंतर ठाकरेंच्या सेनेचे कार्यकर्ते कार्यक्रमामधनं निघून गेले. खासदार अमोल कोल्हेंना घेराव घालत ठाकरेंच्या सेनेकडनं घोषणाबाजी करण्यात आली.
गालातल्या गालामध्ये मिश्किलपणे डॉक्टर हसले आणि नंतर त्यांनी डायरेक्ट त्यांच्या भाषणामधून डॉ देवदत्त निकम यांना भावी आमदार अशा प्रकारची उपाधी दिली. पहिल्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रचारामध्ये आक्रोश मोर्चापासून सगळे सहभागी झालेलो आहोत. पण ज्या पद्धतीने आता डॉक्टर amolkolhe यांनी देवदत्त निकम यांना भावी आमदार म्हणून त्यांना पुढच्या याच्यासाठी शुभेच्छा दिल्या, तर हे आम्हाला शिवसैनिकाला बिलकुल मान्य नाही, आम्हाला हे पटलेलं नाही. डॉक्टर amolkolhe यांनी हा जो मांडलेला विचार हा पूर्णपणे चुकीचा आहे, शिवसैनिकाला तो कदापि मान्य होणार नाही आणि आणि त्याचा त्याचा परिणाम हा पूर्ण शिरूर लोकसभेला होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
यामध्ये मुळात मी कुठली उमेदवारी जाहीर केलेली नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांचा जो भावी आमदार म्हणून आहे, याला एक थोडीशी पार्श्वभूमी आहे, ही या मतदारसंघातल्या काही नेत्यांना ठाऊक आहे. दुर्दैवानं लगेच अजान सुरू झाल्यामुळे मला थांबावं लागलं आणि त्यानंतर मी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकलो नाही, त्यामुळे फक्त थोडासा गैरसमज झाला. आणि यामध्ये उमेदवारी जाहीर करण्याचा मला कोणताही अधिकार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील हा आम्हाला सगळ्यांना मान्य असणार आहे.
तर या सगळ्या वादानंतर amolkolhe यांची प्रतिक्रिया आपण बघितली. amolkolhe यांना ठाकरेंच्या शिवसेनेनं या ठिकाणी घेराव घातला होता, घोषणाबाजी करण्यात आली आणि ठाकरेंच्या सेनेचे कार्यकर्ते या कार्यक्रमामधून निघून गेले. आणि याच विषयी अधिक बोलूया. तुषार झरेकर आपले प्रतिनिधी सध्या सोबत आहेत. तुषार, एकीकडे loksabha निवडणुकीचा निकाल लागला, त्यामध्ये amolkolhe यांचा विजय झाला, मात्र सत्कार कार्यक्रमामध्येच ही ठिणगी पडलेली आहे.
नक्कीच गुरु, एकंदरीत जर आपण पाहिलं तर अमोल कोल्हेंचा विजय झाला, त्यानंतरून अमोल कोल्हेंचे सत्कार कार्यक्रम समारंभ खरं तर संपूर्ण शिरूर loksabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहे. मात्र एकंदरीत जर आपण पाहिलं तर या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एक संतपणे लढली, एक संघ लढली आणि त्यातच खरं तर अमोल कोल्हेंचा विजय झाला. मात्र या विजयाचं श्रेय जर आपण संपूर्ण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने डॉक्टर amolkolhe हे संपूर्ण श्रेय जनतेला देतात, हे मतदारांना देतात, त्याचप्रमाणे हे श्रेय देण्याचा कुठेतरी खारीचा वाटा का होईना हा शिवसेनेचा आहे. कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शिरूर loksabha मतदारसंघामध्ये एकंदरीत shivsena आणि राष्ट्रवादी ही आजपर्यंत एकामेकाच्या विरोधामध्ये लढताना एकंदरीत पाहायला मिळाली होती आणि प्रतिस्पर्धी म्हणून नेहमी राष्ट्रवादीला शिवसेनेचं कडू आव्हान असायचं. मात्र या loksabha निवडणुकीमध्ये सर्वाधिक कष्ट जर कोणी घेतले असेल ते शिवसैनिकांनी घेतलेले आणि त्यामुळेच असा रोष हा शिवसैनिकांचा पुढे येताना पाहायला मिळतोय. दुसरी गोष्ट यामध्ये जर आपण पाहिली तर शिरूर loksabha मतदारसंघामधील सहा विधानसभा वार विचार जर आपण केला तर शिवसेनेची मोठी ताकद आहे. शिवसेनेची मोठी ताकद ही खरं तर अमोल कोल्हेंच्या बाजूने उभी राहिली आणि त्यामुळे विधानसभेला shivsena दावा करणं हे नक्कीच महत्वाचं आहे.
हम्म
कारण या जर लोकसभेला ज्या पद्धतीने निवडणुका लढताना ज्या पद्धतीने उमेदवारी जाहीर केली त्या पद्धतीने विधानसभेला जाहीर न व्हावी खरं तर अशी इच्छा ही कार्यकर्त्यांची आहे. कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर.
बरोबर आहे. त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या सगळ्या भावनांचा आदर हा पक्ष नेतृत्वाकडनं दोन्हीकडच्या केला जाईल अशी अपेक्षा. धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी.